थोडेच दिवस बाकी आहेत. 2 दिवसांनी 19 तारखेला, 17ला प्रचार बंद होईल, 19ला त्या ठिकाणी वोटिंग होईल आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की चांगल्या मेजॉरिटीने सुधीर भाऊ निवडून येतील. इनफॅक्ट जर निवडणुकीचा पहिला टप्पा आपण जर बघितला तर त्याची सुरुवातच विदर्भापासून आहे आणि पहिली विजयाची सलामीसुद्धा महायुतीला जी मिळेल ती या विदर्भातल्या पहिल्या टप्प्याची मिळेल. नितीनजी तर रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येणार आहेत नागपूरमधनं. त्याच्या पुढची सीट जर आपण घेतली तर रामटेकची जागाही आम्ही चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी जिंकू. सुनील मेंढे भंडारा गोंदिया 100% जागा जिंकू. गडचिरोली चिमूर अशोक नेते 100% जागा जिंकू. आणि त्याच्यानंतर चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा ही जागासुद्धा आम्ही अगदी 100% जिंकू. म्हणजे पहिल्या 5 जागा पहिल्या फेजमधल्या या महायुतीच्या उमेदवारांच्या असतील. भारतीय जनता पार्टी आणि आमचे सहकारी पक्ष, 4 जागा तर आमच्याच आहेत भारतीय जनता पार्टीच्या आणि एक जागा जी आहे ती शिवसेनेची जागा आहे रामटेकची. तर अशा 5ही जागा आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. त्या ठिकाणी विशेषतः महिलांचा पाहायला मिळतोय. काल मी वणीला होते आणि तिथेही जात असताना बाजारातनं एक आजी होती आणि तिने बघितलं, म्हटलं काय आजी कुठे चालल्या? तर म्हणली नाही मी आता कामावरनं आले, मी आता घरी निघाले. तर मी तिला म्हटलं की आता निवडणूक आहे आता आणि आता मतदान होणार आहे, तर कोणाला मतदान करणार आहे? माझ्या गळ्यामध्ये गमछा होता भाजपचा, कारण मी सभेलाच चालले होते. ती म्हटली हे आहे ना मोदीजींचं कमळ, याला आम्ही मतदान करणार. तर असे मला बरेच अनुभव येतात. परवाही मी तिरोड्याला होते, तिथेही पॅम्पलेट वाटत होतो, पदयात्रा चालू होती. त्याही वेळेला एक 80 वर्षाची म्हातारी आजी, तिच्या तोंडात दातही नव्हते आणि सगळ्यांचे फोटो होते त्या पॅम्पलेटवर. तर मी तिला म्हटलं की तुला कोण ओळखीचं दिसतंय का याच्यामध्ये? ती म्हणते हो ना, आमचे मोदी आहेत ना इकडे. तर या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या हुरूप वाढवणाऱ्या सुद्धा आहेत की आज गावखेड्यामध्ये मोदीजींच्या योजना पोचल्या आहेत आणि त्या अनुषंगाने मोदीजी पोचलेले आहेत.
पहिल्यांदा 30-35 वर्षामध्ये सुधीर भाऊंच्या समोर महिला प्रत्याशी उमेदवार आहात, या सगळ्या प्रश्नाकडे आपण कसं पाहता?
नाही, काय पाहणार, शेवटी विकास काम करतो आणि विकासाला लोक मतदान करतात, भविष्याला लोक मतदान करतात. त्यामुळे याही वेळेला पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे आमचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे बहुमताने त्या ठिकाणी विजयी होतील आणि नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करायला दिल्लीत जातील, हा माझा विश्वास आहे. आणि येणाऱ्या 4 जूनला हा माझा विश्वास किती सार्थ ठरतोय हे तुम्हाला सुद्धा दिसेल. ती आहे, मला खूप आनंद आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि आता चंद्रपूरमध्ये आहे. एक 80 वर्षाची म्हातारी आजी जिच्या तोंडामध्ये दात नाही, ती सुद्धा ज्या वेळेला पॅम्पलेट दाखवतात तर याच्यात कोण ओळखीचं दिसतंय का म्हटल्यावरती आमचे मोदी इकडे आहेत असं म्हणते. वणीसारख्या जिल्ह्या तालुक्यामध्ये मी त्या ठिकाणी गेले, तिथे सुद्धा एक म्हातारी आजी आणि तिच्यासोबतच्या असणाऱ्या महिला मोदीजींचं गुणगान गात आहेत. मोदीजी कधी तिरोडाला गेले मला माहीत नाही, मोदीजी कधी वणीला आले मला माहीत नाही, पण मोदीजींच्या योजना मात्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव खेड्यापर्यंत पोहोचली आहे, हा त्याचा प्रत्यय आहे.